किल्ले तिकोना. त्रिकोणी आकाराचा असलेला हा तिकोना किल्ला बांधण्याचा उद्देश म्हणजे या गडावरून बाकीच्या गडावरती निगराणी ठेवणे. महाराजांनी हा गड सोळाशे सत्तावन्न साली ताब्यात घेतला. तर चला मग बघूया.
तर गाईज, आपण आता जाऊया गडावरती. कुठल्या गडावर जायचं शुभम आपल्याला?
आता लागा लय जायचं आपल्याला तरी सांगतो. अं, पहिला पहिला बघू आता, पहिला तिकोना तुंग मोरीगिरी असं नियोजन आहे बरं का. काय विषय
एवढं नियोजन आहे का? आणि हे सोबत आपल्या बघू शकताय, हे बघा विशाल, गार लागते
आता नाही लागत.
आता नाही लागत.
तर एका शब्दावरती रात्री ठरलेल्या प्लॅनवरती निघणारी पोरं आम्ही आम्ही इथं शेकायला थांबलो, कारण सकाळी लवकर थंडी वाजत होती. सगळं झालं, चहा पिलो, गाडीवर बसलो, पेट्रोल गाडीमध्ये भरलं आणि तिकोनाच्या दिशेने निघालो. गडावर जाण्याचा मार्ग डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
पहिला गड आहे आपला तिकोना, तर तिकडे जाणार आहे आपण. विशाल फुल पॅक झालेला आहे.
मारतात रस्त्याने.
फोटोग्राफर बघू शकता, इथं फोटोशूट चालू आहे रील्स साठी.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं याच्या व्लॉग मध्ये.
नमस्कार. प्रणिकेत काय नाही बॅग वागवायला नसतं.
Good morning, good morning.
तर
यशाला आधी भावाला काय शिकवलं नाही लागा याला माझ्या संगतच असतो मी काय लावलं
नाही त्या चल थोडं येत नाही, समजून घ्या, समजून घ्या, असू द्या
याला याला काय याला लावायचं. आपल्यावर तीन डोळे आहेत, हे आपल्यावर दोन डोळे आहेत आणि ह्यावर तीन डोळे आहेत. शायनिंग आणते.
असू द्या असू द्या.
कसं आहे माहित आहे का?
तर आपण आलो आता पायथ्यावरती. इथं पार्किंग केली दादा पैसे खतरनाक आहे दादा, वीस रुपये घेतले दादा, खतरनाक आहे, वीस रुपये घेतले ते. तर जाऊया आता आपण गडावरती.
तर आम्हाला माहिती नसल्यामुळं आम्ही गाडी पार्क केली, तिथं पे केलं. पण तुम्ही तसं काय करू नका, कारण इथं बघू शकता इथंही पार्किंग आहे आणि इथंही पार्किंग आहे आणि हे सगळं फ्रीमध्ये, त्यामुळं पैसे द्यायची गरज नाही.
सर भारी ट्रेक आहे, आताशी वीस टक्के कंप्लीट झालाय असं मला वाटतंय. विशाल कसं वाटतंय? शब्द नाही राहिले, शब्द नाही राहिले विशाल. ये वर घेऊन पोर आकाश पडले प्रॅक्टिस. तर बघू शकताय गांधीजी तीन माकडं,
कोणी बघायचं नाही, कोणी बोलायचं नाही, कोणी ऐकायचं वाईट.
ऐकायचं नाही. तर फायनली आपण थोडं पोचलो वर. किती पोचलो शुभम?
थोडं
दहा टक्के.
काय ट्रेक नाही एवढा
इथं वर जाय काहीच नाही, काहीच ट्रेक नाही.
राहिले बाबा.
साधा ट्रेक, नवीन माणसं.
दमलेलं.
नवीन माणूस असल्यामुळे थांबलाय, पण बिगिनर फ्रेंडली ते काय आहे का नाही? आहे का नाही?
तर या लोकांना माहीत नाही गाणी गडावरती कोणती ऐकायची असतात आणि काय करायचं असतं.
तर आता आपण दरवाजा आहे म्हणजे इथं एक, त्या दरवाजातून आत जाणार, तिथून आत गेलं की मग गडाकडे जाण्याचा मार्ग आहे तुम्हाला. म्हणजे आपल्याला आता त्याच मार्गाचा वापर करून आपण चाललोय. बघू शकता इथं विशाल थकलाय, इथं लिहिलेलं पण आहे गडाकडे जाण्याचा मार्ग. बिगिनर असाल तर एक तास लागेल, एक्सपिरियन्स असेल तर अर्धा तास लागेल.
काय विषय नाही, निवांत या. तर आपण वरती आल्यावर बघू शकताय तुम्ही, इथं वरती जो गड आहे आणि इथं वेताळ दरवाजा म्हणजेच पुढं, तर ते बघून आपण जाऊन बघूया.
तर आम्ही आलेलो आहे थेट कुठे?
बघू शकताय,
त्रिकोणा. ए सर
थकला होता पण नीट झालाय भाऊ आता आपला. शुभम कसं वाटतंय? जय कुठं आलोय आपण? श्रीगोंदा म्हणतोय तो. श्रीगोंदा म्हणतोय ते कोण आहे तो?
त्याला तेवढं विचार ना.
कुठं आलो तेवढं विचारता मला नाव नाही.
चला,
गडाच्या वरती आल्यानंतर आपल्या मारुतीरायाचं म्हणजेच हनुमान दादाचं मंदिर आहे बरं का.
बोला बोला जय जय हनुमान.
गडावरती आल्यानंतर थोडं त्या हनुमान दादा मंदिरापासून तर राम मंदिर आहे, बघू शकताय,
हे पण मागलं सर.
फोटो काढ नाही
खतरनाक. तर चला आपण राम मंदिराकडे जाऊया. बघू शकताय तलाव आहे इथं खाली, पाण्याची टाकी मागे, आणि इथं राम मंदिर. इथं काही लोकांनी जेवणाची पण सोय केलेली आहे, ती काय आपल्यासाठी नाही, त्यांच्यासाठी. आणि बघू शकता इथं राम मंदिर आतमध्ये खूप भारी आहे, खूप भारी, मस्त इथं तलाव, खतरनाक.
गाईज, आजचं टेम्परेचर बेचाळीस डिग्री सेल्सिअस आहे.
चोवीस आहे ती. चोवीस आहे, चोवीस आहे.
हा भाऊ भाऊ कसं आहे व्यवस्थित?
विशाल भाऊ, विशाल भाऊ.
विशाल भाऊ पहिल्यांदा आले होते आणि आम्ही त्यांना आता तीन गड फिरवणार. असू द्या.
तर इथं बघू शकताय चुन्याचा खाना आहे, म्हणजे आता एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता इथं चुन्याचा खाना आणि इथून वरती जाण्यासाठी ट्रेक आहे, म्हणजे पायऱ्या आहेत इथून वरती जाण्यासाठी. तर बाले किल्ल्याला जाण्यासाठी मार्ग आहे हो, आणि इथनं आपण असं वर जातो बाले किल्ल्याला. पोरं गेलेत आपले, आता आपण जाऊया आणि डायरेक्ट वरती जाऊया आता आपण.
तळ आहे बघा.
तर दरवाजातून वर आल्यानंतर तुम्हाला असं तळ आहे बघायला, आणि असा व्ह्यू हा नाही इकडे आहे.
हे बघा
हा बघा, ओके.
राम राम.
प्रत्येक ठिकाणी पायऱ्या तिथं वरती जाण्यासाठी पण पायऱ्या आहेत.
गाय, आम्ही आलेलो आहे त्रिकोणाला.
आणि
त्रिकोणा गड खूप सुंदर आहे आणि छान पण आहे. आणि आता वर गेलो बघू.
ह्याला डिलीट कर, पहिला डिलीट कर ह्याला.
चला जाऊया वरती.
भावांनो कसं आहे?
आयफोन आयफोन धावतो सारखं सांगा.
मी नोकिया काढीला,
मी नोकिया काढील माझा लय आयफोन दाखवतो.
Grand is grand.
तर गडावरती आल्यावर हा फायनल दरवाजा आहे, म्हणजे इथून डायरेक्ट आपण गड सैर करू शकतो. तर बघू शकताय या ठिकाणी पाण्याची टाकी आणि हा दो मेन दरवाजा.
शुभम भाऊ फोटो काढतात. तुझं झालं?
नमस्कार, झाला माझा फोटो.
झालं?
झाला, done.
Done
Good night.
We will see in
बारा एक किती?
चव्वेचाळीस.
बारा एक चव्वेचाळीस.
बारा एकवीस चव्वेचाळीस. तर या दरवाजातून वरती आलं की इथं मंदिर आहे, महादेव मंदिर आहे. बघू शकता इथं आपली पोरं संवर्धनाचं काम चालू आहे इथं लगेच. प्रणिकेत आणि जय.
संवर्धन तर केलंच पाहिजे, चेष्टा मस्करी ती वेगळा विषय आहे.
तर गाईज वरती आल्यानंतर आपण बघितलं महादेव मंदिर. आता आत बघू आपण. बघू शकता इथं पिंड आहे आतमध्ये, काढतो फोटो.
मंदिरापासून थोडं पुढं आलं की तिथे बालेकिल्ला आणि बालेकिल्ल्यावरती आहे काही अवशेष.
आणि बघू शकता डॅम व्ह्यू. इथं आपला भगवा झेंडा आणि तो बुरुज. घरावरती आल्यानंतर एक तुम्हाला वेगळा व्ह्यू बघायला मिळेल, म्हणजेच डॅमचा.
व्हिडिओ बना रहा.
तर गाईज गडावरती आल्या दोन बुरुज आहेत. एक तो बघितला आपण, तो तो भगवा झेंडा होता आणि हा एक बुरुज, म्हणजे इथं पण भगवा झेंडा बघू शकता तुम्ही. आणि इथं बघू शकता तुम्ही पाव पण आहे इथं. आणि इथं गड पूर्ण वरती आल्यानंतर खतम, म्हणजे संपून जातो. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा फोर्टचा ब्लॉग आवडला असेल तर आय टॅबवर क्लिक करा आणि तुंग फोर्टचा एक ब्लॉग येईल, त्याच्यावर क्लिक करून तो पण ब्लॉग तुम्ही बघून घ्या, कारण तोही आम्ही असाच बनवलेला आहे. मस्त अशी इन्फॉर्मेशन या ब्लॉगमध्ये तुम्हाला मिळेल. तर धन्यवाद, भेटू पुढच्या एका वीस शहराच्या ब्लॉगमध्ये.